भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा अंतर्गत नवापूर तालुका भारतीय जनता पार्टी, अल्पसंख्याक मोर्चा नवापूर शहर तसेच कांता लक्ष्मी शहा नेत्र रुग्णालय नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर व चष्मे वाटप कार्यक्रमाचे आयोजन नवापूर शहरातील अग्रवाल भवन येथे करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन या मोगी माता, भारत माता डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी व कैलासवासी पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला भाजप विधानसभा प्रमुख अजय वसावे, अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश महामंत्री एजाज शेख, जाकीर पठाण, शहराध्यक्ष दिनेश चौधरी, ग्रामीण अध्यक्ष सत्यपाल वसावे, अनिल वळवी, सरचिटणीस पवन दांडवेकर, अनिल सोनार, प्रणव सोनार, ज्येष्ठ नागरिक जयंती अग्रवाल, घनश्याम परमार, कमलेश छत्रीवाला, दर्गाताई वसावे, माजी नगरसेविका सुनीता वसावे, वेलजी वसावे, तौसिफ मंसुरी, भीमसिंग पाडवी, सौरव भामरे, ओबी मोर्चा अध्यक्ष जगदीश जयस्वाल, अजय गावित, जुहूर पठाण, सागर पाटील, मनोज चौधरी, राहुल वळवी, रामचंद्र मिस्त्री, शंभू सोनार, स्वप्नील मिस्त्री, बापू जगताप आदी भाजप पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांचा सत्कार विधानसभा प्रमुख अजय वसावे व शहराध्यक्ष दिनेश चौधरी यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी बोलताना माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले की, डोळे हे जीवनाचे खरे दार आहे. नेत्र निरोगी असतील तरच जीवन आनंदी राहते. प्रत्येकाने आपल्या डोळ्यांची योग्य तपासणी करून घ्यावी. कोणताही आजार किंवा त्रास असल्यास डॉक्टरांना नक्की सांगावे. आपल्या तालुक्यातील प्रत्येक नागरिकांपर्यंत अशा सेवा पोहोचवून आपण मोतीबिंदू मुक्त नवापूर घडवायचे आहे. नेत्र आहे तर जीवन आहे. त्यामुळे डोळ्यांची काळजी घेणे हेच आजचे खरे आरोग्य सेवेचे उद्दिष्ट आहे. यानंतर एजाज शेख व अजय वसावे यांनीही सेवा कार्याचे महत्त्व सांगत आपले मनोगत व्यक्त केले. शिबिरात मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप डॉक्टर विजयकुमार गावित व विधानसभा प्रमुख अजय वसावे यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांनी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर पाटील यांनी केले.
निश्चितपणानं डोळ्याला पुढे जाऊन त्रास होतो. माझं म्हणणं असं आहे की इथे जे तपासणीला आलेले आहेत त्यांनी त्यांच्या आजूबाजूचे राहणारे असतील, गावातील राहणारे असतील किंवा कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की तुम्ही आपल्या गावामधले किंवा शहरामधले गल्लीमधले लोकांना जाऊन जे वयस्कर आहेत, ज्यांना ब्लड प्रेशर आहे, ज्यांना रक्त म्हणजे ब्लड प्रेशर आहे किंवा काही कॅन्सर्स असतात रक्ताचे, त्याचबरोबर डायबिटीस आहे, मधुमेह आहे, अशा लोकांनी प्रामुख्यानं त्यांनी तपासणी करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण पुढील जीवनामध्ये आपल्याला या रक्तदाबामुळे किंवा मधुमेहामुळे या ठिकाणी डोळ्यावर परिणाम होतो आणि इतर अवयवावर परिणाम होतो. परंतु जर अंधत्व आलं तर त्याचा परिणाम वाईट दिसू लागतो आणि आपल्याला जीवन जगताना अनेक अडचणी येतात, दुसऱ्याचं सहकार्य करावं लागतं आणि म्हणून त्याच्यासाठी आपण आतापासून आता काळजी घेतली पाहिजे. कारण की या ठिकाणी मलाही गॉगल घालावे लागले, मलाही डायबिटीस आहे, मलाही थोडा त्रास होत होता आणि मग काही शस्त्रक्रिया बाकीच्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्याच्यामुळे आपण सर्वांनी पहिल्यापासून काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्याला कॅटरॅक्ट असतो, मोतीबिंदू, तर हा मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं तुम्हाला दिसायला लागतं, चांगलं दिसतं आणि म्हणून दुसऱ्याचा आधार आपल्याला म्हातारपणी होऊ नये म्हणून त्याच्यासाठी स्वतःच्या स्वतः बाकीच्या दैनंदिन कार्यक्रम असेल ते कार्यक्रम आपल्याला करता येतात. म्हणजे जेवणाला किंवा बाकीच्या ठिकाणी जाताना दुसऱ्याची मदत लागणार नाही, आपण स्वतः करू. म्हणून ज्यांना ज्यांना कॅटरॅक्ट आहे, मोतीबिंदू आहे, त्या सर्व जितके असतील, तुमच्या आजूबाजूचे असतील, गावातले असतील, एक गोष्ट ठरवली पाहिजे की या ठिकाणी आपल्याला नवापूर तालुका हा कॅटरॅक्ट मुक्त करायचा आहे. मुक्त होत नाही पण दरवर्षी तयार होणारं दरवर्षी केलं पाहिजे. आता खूप या ठिकाणी कांता हॉस्पिटल निघाल्यापासून शाह साहेबांनी काढलं, सुरुवात केली चांगली आणि त्याच्यामुळे चांगल्या रीतीने ते सूर्यवंशी साहेब त्यांचे सहकार्य चांगले सेवा करतात आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये कॅटरॅक्ट होतं. आम्ही हिनाताई राजकारणात यायच्या अगोदर आपण या नंदुरबार जिल्ह्यामध्ये हजारो शस्त्रक्रिया केल्या आणि त्याचबरोबर तिळे असायचे, ते आपण म्हणतो ना तिरपा.
आज 28 सप्टेंबर 2025 देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त देशभरात सेवा पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा पंधरवाडा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहे आणि यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे. आज नवापूर भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा, नवापूर शहर भाजपा आणि नवापूर तालुका भाजपाच्या वतीने संयुक्त विद्यमानाने आज नवापूर शहरात मोफत नेत्र तपासणी, मोफत शस्त्रक्रिया आणि मोफत चष्मे वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रमचे उद्घाटन माननीय डॉक्टर विजयकुमार गावित, माजी मंत्री यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी आमचे तालुक्याचे प्रभारी अजय वसावे स्वतः उपस्थित होते. आमचे शहराचे अध्यक्ष आणि महामंत्री आणि सर्व आघाड्यांचे अध्यक्ष वगैरे यांनी अतिशय चांगले या ठिकाणी मेहनत घेत आहे. आत्तापर्यंत या शिबिरामध्ये 280 रुग्ण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अति उत्साहामध्ये फार मोठी लाईन पण लागलेली आहे बाहेर. तरी जवळपास 500-600च्या जवळपास या ठिकाणी नोंदणी होईल अशी आशा बाळगतो आणि या सर्वांचं आम्ही जे शिबिराचा फायदा जास्तीत जास्त लोकांना कसा पोहोचेल हेच आमची महत्त्वाची भूमिका राहील.
भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने आज भारतीय जनता पक्ष व अल्पसंख्याक मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र चिकित्सा शिबिरचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर नेत्रचिकित्सा शिबिरात डोळ्यांची तपासणी झाल्यानंतर मोफत चष्मा वाटप तसेच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया देखील करण्यात येणार आहे. आतापर्यंत जवळजवळ 280 रुग्णांनी नोंदणी केलेली आहे आणि सदर शिबिराला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. भारतीय जनता पक्षातर्फे मी आवाहन करतो की अजूनही गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती.
भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं संपूर्ण भारत देशामध्ये सेवा पखवाडा सुरू असून नवापूर शहरामध्ये आज भारतीय जनता पार्टीतर्फे अल्पसंख्याक मोर्चातर्फे अग्रवाल भवन येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर तसेच मोफत चष्मा वाटप आणि मोफत शस्त्रक्रिया होणार आहे. या शिबिराचे उद्घाटन माननीय विजयकुमार गावित साहेब, माजी मंत्री यांच्या हस्ते करण्यात आले. आतापर्यंत जवळजवळ 280 रुग्णांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे, तपासणी सुरू आहे. असेच सेवाकार्य मोदीजींच्या माध्यमातून संपूर्ण भारत देशामध्ये होत आहे आणि या ठिकाणी आवाहन करण्यात येते की नवापूरवासियांनी जास्तीत जास्त या शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.